सार्वमंथन न्यूज महाराष्ट्र वादळ वाऱ्यामुळे फक्त पुतळा पडू शकतो म्हणजे किती निष्क्रिय दर्जाचे काम केलेले होते दर्जेचं नाहीत यांना फक्त खुर्च्या पाहिजे आहेत तो जो कोणी काम करणारा आहे कुणी नेताबिता असणारच आहे ज्याला खूप खायची सवय असेल यांना काही नाही महाराजे नाही दैवत नाही यांना फक्त खाय कसे खायचे तेवढेच माहीत आहे यांना सगळ्यांना उचलून टाकले पाहिजे उद्घाटन मोदी करून गेले असतील तरी त्यांची काहीच चूक नसावी यात काम करणारा जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल त्याच्यावर कारवाई करण्यात यावी त्यांना ते त्याला जेल मधून सोडले नाही पाहिजे राजकोट किल्ल्यावर बसवलेल्या शिवाजी महाराज पडला मग बघा वादळ वाऱ्यामुळे जर पडतोय तर किती निष्कृत दर्जाचं काम केलं होतं दर्जेच नाही यांना यांना फक्त खुर्च्या पाहिजेत आणि तो जो कोण काम करणार आहे तो कोण कॉन्ट्रॅक्टर काहीतरी असल त्याला नेता फेता असणारच त्यात आता एखादा ते बार वाढलेला विचाराचा एखादा त्याला खूप खायची सवय असणारच यांना काही नाही महाराजे नाही दैवत नाही हे काही बघत नाहीत फक्त पैसा कशात निघल एवढंच बघतायत यांना ना ह्याला उठलून टाकला पैसा सगळं यांना ठेवलं नाही पाहिजे आणि ते मी तुम्हाला प्रत्येकालाच सांगितलंय मी तसं की उद्घाटन कोणी केलं मला वाटतं काय त्याचं राजकारण करून काय उपयोग नाही जरी मोदी साहेबांनी त्याचं सा उद्घाटन केलं असेल त्याने उद्घाटन केलं गेले त्यांचं काय चूक नसावी याच्यात कारण काम करणारे ही इथले कोणतरी कॉन्ट्रप्र असेल कोणतरी नेता किंवा सरकार त्यावर त्यावरती प्रचंड मोठी कारवाई करून त्याला ना जेलमध्ये टाकलं सोडलंच नाही पाहिजे कायमचं